शिवसेनेचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी आज नांदेड दक्षिण मतदारसंघातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आमदार बोंढारकर यांनी शेती नुकसानीची पाहणी केली. शिवाय कमरेइतक्या पाण्यात जाऊन त्यांनी पिकांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. शेतकऱ्यांना अधिकचा मावेजा मिळवून देण्यासाठी आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे विनंती करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वांगी, इंजेगाव, नागापूर, गाडेगाव, पुणेगाव, सिद्धनाथ आदी भागात पुराच्या पाण्यामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. या भागात जाऊन आमदार आनंद बोंढारकर यांनी नुकसानीची पाहणी केली.
हजारो हेक्टर शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. जरी नांदेड जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून पावसाने विश्रांती जरी घेतली असली तरी वरच्या जिल्ह्यांमधला जो पाऊस मोठा पाऊस झाला आहे आणि जास्तीच्या पावसामुळे अनेक धरणं ओव्हरफुल झाले आणि त्या धरणाचा जो विसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये गोदावरी नदीमध्ये होत असताना इकडे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान या ठिकाणी होतो आहे आणि शेतकऱ्यांचं हजारो हेक्टरवरचं पीक अक्षरशः संपल्यात जमा आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळं शेतकरी हतबल झालेला आहे. मी आज मतदारसंघामध्ये पाहणी करत असताना अनेक गावामध्ये भेटी दिला आणि आता आपण पाहतोय की किमान कमरेच्या वर पाणी या ठिकाणी. शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी मी बांधावरती आलो आणि शेतकऱ्यांना धीर दिला की सरकार आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहो, कुठेही खचून जाऊ नये. ती करतोय सरकारला की एखादी योजना थांबवता आली तरी आपण थांबवावी, परंतु सरकारनं शेतकऱ्यांना किमान 25,000 रुपये हेक्टर तरी मुआवजा दिला पाहिजे, तर शेतकरी कुठेतरी या ठिकाणी समाधान राहील, कारण शेतकरी खूप खचून गेलेला आहे. आपण आता
आलेली सुगी तोंडावरचा घास असणारा शेतकऱ्याचा या ठिकाणी.